शालू पैठणी, बाई शालू पैठणी. नववधूचा मान, महाराणीचा थाट, साडी सप्तरंगाची, शालू मोर पंखाचा.
ओ लाख मोलाची घडी पैठणी पैठणी,
लाख मोलाची घडी पैठणी पैठणी.
माझ्या दुसऱ्या प्रमुख अतिथी दिवाणी समृद्धी मॅडम, BDO panchayat समिती अंबाजोगाई यांचे सुद्धा आताच यावेळी आगमन झाले. परिवारातील सहकाऱ्यांचा मगच म्हणता येईल. खऱ्या अर्थाने साजरा केला हा सण मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीचा या ठिकाणी सर्व प्रमुख पाहुणे आदरणीय दिवाणी मॅडम, सोळंके मॅडम.
ओ बाप लेकाच देण पैठणी ही पैठणी, बाप लेकाच देण पैठणी पैठणी.
माय लेकीचं प्रेम पैठणी पैठणी, माय लेकीचं प्रेम पैठणी पैठणी. जणू जिवंत कला, लग्नाचा शालू, दुनियेत भारी, सोन्या चांदीची खाण.
पैठणी पैठणी, पैठणी पैठणी, पैठणी पैठणी, पैठणी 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 पैठणी.
विविध कार्यक्रम शाळेमार्फत जे आयोजित केले जातात त्यामध्ये जास्तीत जास्त प्रतिसाद माता पालक म्हणून आपण देणंही तितकंच गरजेचं आहे आणि पिता पालक जे आहेत त्यांनी विद्यार्थ्यांच्या पाल्यांच्या प्रगतीमध्ये हातभार लावणं तितकंच गरजेचं आहे. तर ज्याही वेळेस असं व्यासपीठ आपल्याला उपलब्ध होत असतं तर नक्कीच आपण अशा संधींचा लाभ घ्यावा असे आवाहन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करते.
शाळेने खूप छान उपक्रम केला आहे. सर्व माता पालकांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी ही संधी जी उपलब्ध करून दिली आहे. अंबाजोगाई शहरामध्ये अशा कलागुणांना वाव देण्यासाठी असे कार्यक्रम या शाळेमध्ये नियोजित करत आहात. खरंच या शाळेचे खूप खूप कौतुक, संयोजकाचे कौतुक आणि खूप अभिनंदन. असे कार्यक्रम करून सर्व महिलांना स्वतःला कुठेतरी वेळ काढण्याची संधी देतात त्याबद्दल आणि जे रुटीन सगळं जीवन आहे त्याच्या.
निवड होती. नाहीतरी संक्रांत हा कार्यक्रम नुसता हळदी कुंकाचा नाही, तर तो संक्रमणाचा आहे, संवरणाचा आहे, तो परिवर्तनाचा आहे आणि आपण त्याला या प्रकारचा बौद्धिक टच थोडासा देऊया आणि आजच्या कार्यक्रमामध्ये.
पैठणी पैठणी पैठणी.
पैठणी पैठणी पैठणी.
पैठणी पैठणी पैठणी.
यावर्षी त्यांनी थोडंसं चेंज केलेलं आहे. तर फर्स्ट विनर आहेत सुजाता दीपक रुद्राक्ष. सुजाता दीपक रुद्राक्ष फोर्थ स्टँडर्ड सेमी मधल्या पालक आहेत त्या. फोर्थ स्टँडर्डच्या टीचरसाठी आणि स्टुडंटसाठी आणि त्यांच्या पॅरेंट्ससाठी सुद्धा क्लॅप your hands. त्यानंतर पहा, सेकंड विनर आहेत, 2000चा चेक आहे, कविता संजीवन दराडे, फर्स्ट इंग्लिश मीडियमच्या क्लास पॅरेंट्स आहेत.
हो बाप लेकाच देन पैठणी ही पैठणी, बाप लेकाच देन पैठणी पैठणी.
माय लेकीचं प्रेम.